गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे दिवाळी. आज शंभू दादा बघा काय करते.
शंभूदाजा नाही. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सगळ्यांना हॅपी दिवाळी. तर बघा आता आत्या शंभूला उठणं लावतात आणि मी माझा आवरते आंघोळ.
या इथं उठणं.
काढ.
ए,
दादाला
दाजीला आजी काय करते?
आज
जी माता जा बाबा.
असं सांगायचं
दादा.
त्याला आपली घातली.
चला आता मळे बिळे काढले आहे नी. आता आंघोळ करू, मस्तपैकी कपडे घालू, दिवाळी खाऊ, फटाकडा उडू.
ना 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 जिंकला.
काय जिंकला?
पुढे ये इकडे, तुझी मुळे काढते इकडे. ए, इकडे.
ए, चल ए. ती लावा लागतं.
ए, राहू दे, नको, राहू दे.
काय करली बिली पिवडी.
तुला
नाही काढली.
चमचा चमचा द्या.
काय पाहिजे बाबा? काय
चमचा.
काय पाहिजे? तसं का बघते बैल मारल्यावर?
बघा आपण द्यावं चमचा दिला.
आपण चमचा देते ना. हे काय करते?
धपाटं कोणाला खायचं? तुला खायचं का? एवढ्या? तर बघा आता आम्ही घेतलेत लाडू करायला. तर दिवाळीचं एकदम गोड इथं पीठ मळून ठेवले. पीठ दाखवते. लाडूचं पीठ, लाडूचं पीठ. आता शेव पाडायची, चुरायची.
करंजे काव करायचं.
हा, करंजाचं पण पीठ मळले, करंजा बनवायच्यात. शंकरपाळ्या राहिल्यात का काय ती ही चकली राहिली बनवायची. आणि तांदूळ पण टाकलेत बघा भिजायला, अनारसे बनवायला. आणि काल गऱ्याचं लाडू केलं, बेसन पिठाचं लाडू केलं, बेसन लाडू केलं. आणि इथं बघा एक थोडं तेलाचा आणि एक डालड्याचा वाटलं. ते आता चांगलं तापलंय. आता हे तापलंय तेल.
आपलं
हा, मी भरते आता, शेव पाडते.
आणि बघ शेवट्यात बघून घेते ते वर आता. हाताखाली बघून घे, पण पदर बिदर तुकडं नीट खाऊ नीट कर.
हा, आता माझ्यापाशी कॅमेरा धरायला कोणी नाही.
तुला भीत नाही तेल सांग, तेल सांगशील.
चला, कोण आलं तर व्हिडिओ घेते नंतर. तर बघा मी आता शेव इकडं राधाला बोलवलंय कॅमेरा धरायला. राधाने धरली, शेव भाजून घेतली बघा. आणि इकडे ही केली. तर आता ही द्यायचं इकडं. आत्यांनी बघा किती मस्त अजून चुरलेलं दाखवलं राधाला. इकडे बघा किती मस्त शेव चुरली. आता ही परत चुरायची.
बघा आमचं लाडू चालले दिवाळीचं. काल केलं थोडं बेसन लाडू, रात्री केलं गऱ्याचे लाडू, आता करंजाचं पीठ मळलंय आणि बेसन पिठाचं शेव पाडून लाडू करतोय. तर आमचं लाडू कसं वाटतंय बघा. आता चालू आहे दिवाळी, अजून करंज्या करायच्या त्या. तर दिवाळी खायला सगळीजण या.
काय
दिवाळीच्या तुम्हाला शुभेच्छा सगळ्या आख्या दुनियाला.
बिल्डिंगला हॅपी दिवाळी असते व.
शुभेच्छा नसतं काय?
शुभेच्छा पण असते.
तर बघा शेव सगळी भाजून झाली आणि चुरून पण झाली. इथं ठेवली चुरून. आणि मनुकं इलदोळं सोडल्यात ही, ह्याला करायचे बारीक. आणि मनुकं इकडं तुकडं करून घेतलं. आता पाक करायचा. पाक झाले की मग लाडू बांधायचा. आणि माझ्याकडनं बघा घ्यायचं हेच तुटलं बटाणाच, ते आता बसवतात. बसलं का?
बसलं पण उलट बसलं, स्वच्छ बसलं.
अहो चालू झालं होतं की आता. इथं घेतलंय बघा बारीक करून, ह्याच्यामध्ये साखर टाकली थोडीशी, मग विलायची लगेच बारीक झाली. आणि इकडं साखर आणि थोडंसं पाणी.
पाक ठेवला मग की सगळं साखर आणि पाणी कशाला सांग, लाडूला पाक ठेवलाय म्हणा.
<laughs> लाडूला पाकच म्हणायचं काय टाकलं ते सांगितलं, त्यात थोडं पाणी थोडी साखर.
पण माणसाला माहिती असतं पाक साखर लाडू पाक करतात म्हणजे साखरेचं करतात ते.
आता पाक ह्याचा तयार होणार आहे. तवा गरम झालाय. चला आता पाक झाले दाखवते मोठा तवा
तर करते पाक कुठं उशीर आहे. हा झाला बघा आमचा पाक.
झाला बघा आता आमचा पाक.
आता ते मिसळायचंय.
वासले भारी येतोय आता.
ठीक आहे का?
हा
कुठल्याला टाकलेलं येईल तुला.
आता खाली घ्यायचं म्हणू का?
हा, त्यात खाली टाकायचं.
घ्या खाली मग चला.
पुन्हा टाकून खाली.
घेतोय का? होय तर.
ए नीट गेलं मोर जागा ये, म्हणजे आम्ही दोघी दिसत बघून यायचं. टाक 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 टाक, ले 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 टाक, ले ले टाक टाक, बका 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 टाक
दार उघड. तर आता हे पाकामध्ये टाकायचा शेव बारीक केलेली.
टाक, बका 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 टाकायचं.
ह्याच्यात दाखवतो कृष्णा.
काय पाणी काय
हा
पाणी नाही, पाक आहे, लाडू बनवतोय ना तुला चकली बनवायची, गुलाबजाम बनवायचे कृष्णाला खायला.
टाक, बका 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 बका.
त्याच्या आवडीचं राहिले की अहो
हा बाबा
चकली बनवायचं तुझ्या आवडीचं. गुलाबजामाचं पाकिट आणलं सांगा.
टाक. पडची
म्हणू का? म्हणू टाकायचं त्याच्यात.
टाक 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 म्हणून टाक टाक वाटून टाक वाटून
मला म्हणू टाका मी म्हणून कोण टाकतो मी?
ती राहिली
मी टाकणार, मला साहित्य कोण होतं
खायला आहे दुसरं.
असं असं होतं बघ,
ते टाक, ते आधी ते टाक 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 टाक.
तो मनुकाचे पाकिट तुला आणून.
असं होतं. कुठे
तिथं बघ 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 पुन्हा खा आधी तर हे दाखव आधी, मग डब्यावर बघते.
हे बघ,
दाखव तुला कसं मिक्स करतो आपण.
असं मिक्स करायचं असतं. असा ठेवलं मग त्याला असं मग असं करायला लागतंय. असं एक धिंगाण चाललंय. असं संपलं बाबा, संपलं संपलं संपलं.
काय संपलं संपलं. तर बघा इकडे ही झालेत आता बांधायचं लाडू. पिऊ पण खायला मागती. चांगलं झालंय का पिवडे?
भारी, एक नंबर, एक नंबर झाले बाबा.
छान आहे का? छान आहे का लाडू? तर चला आता मी पण लाडू बांधते.
बांधायचं असं गडीभर सुकून द्यायचं त्याला.
ओ येतंय की हो का?
येतंय बांधायला, पण जरा पातळ वाटतं.
फॅनच्या हवेने नाही का कडक व्हायचं? पातळ झालंय का आपला पाक थोडा?
नाही.
लाडू झाले का? लाडू झाले का आजी?
ए दोन दोन लाडू बांधाय की तुला येतं ना लाडू?
बंद कर 2 मिनिटं.
एकाच लाडूला बसतो ते. मला दोन दोन लाडू.
लाडू झाले का
नाही झालं.
आजी?
लाडू बांधायचं आणखीन लय आहेत बांधायला.
अजून पण उठायला नाही लाडू.
एवढं मी पिवडीन केली
पिऊन केलं बघा छोटा छोटा लाडू.
आणि ते कर लाडूच
नाही नाही घेत.
नाही घेत तुझा लाडू.
आणि तिथे लाडू आणि ते मम्मी आजी.
मग तिथनं हाक मारते माझा लाडू घेऊन नाही घेतलं.
तिचा लाडू इथं.
फोटो काढतो इकडे बघा सगळ्यांनी.
ए केस बांधते अगं यार
ते
फोटो काढतो इकडे
लाडू.
तुझं तुझं
बघा.
साप काढ तिथला आणि परत सगळे घेऊन झालं.
त्याच मोहर येते. तुझ्या हाताखाली राधाला ठेवावा. तुझी केस बांधाय बांध तुझी केस. आता काय उपटून ठेवू तुला ही मोरची बघ.
लाडू बांधायचं चालू आहे, आणखीन काही झालं नाही, इतकं राहिलं आणखीन बांधायचं. आणि ही बांधून आम्हाला करायच्या चकल्या.
लाडू ठेवायची.
ताट आहे, ताटात टाक. चला आता राधाकडून आम्ही लाडू बांधायला.
दोन्ही हाताने बांधा, एका हाताने नाही.
लाडू दाखव तुझा, लाडू दाखव दादाला.
एवढं एवढं घ्यायचं नाही, घ्यायचं दोन्ही हाताने
हे बघ दादा लाडू कसे चांगले आहेत का नाही?
घे. सर घे अजून तेवढंच घे की, कशाला कमी करते? तसं असंच नाही लावायचं, असं करायचं, असं
लाडू दाखव बांधलेले कृष्णा
काही
पाट्यातले लाडू.
पाटीतले लाडू तर दीदी पिवडी
लाडू
असं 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 करायचं,
तर आजी फॅमिली
कर गोल गोल दाबायचं जरा असं दाबायचं, असं दाबते आपण.
म्हणते बघा काय काय.
तो काकी कशी दाबते, मुली कशी दाबते बघ.
असं
धिंगाणा धिंगाणा आमचा धिंगाणा धिंगाणा.
तर आमचा लाडू झाले बघा बनवून आणि किचन कट्टा पण सगळं आवरला, भांडे ती घासली. आता तोंडात पण धुवतो, पाटेमध्ये ठेवलेत बघा लाडू सगळं. तर लाडू दाखवतो तुम्हाला एकदा आणि किचन वाटा आवरलेला. तर बघा एवढं असं लाडू बनवलेत आणि पिवणी पण बनवले त्याच्यात छोटंसं. इकडं कृष्ण खातोय चहा खाली मोबाईल बघत बघत. सगळा कट्टा आवरला, भांडी जाळी. हा तोंडा हा फटाकड्या पण खा. हा.